नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एकच आहे की आजकाल तुम्ही सोशल मीडियावरती बघत असाल, बंजारा समाजाचे लोक, धनगर समाजाचे लोक हे बिचारे आपल्या वैयक्तिक हितासाठी, आपल्या शैक्षणिक हितासाठी आणि आपला जो समाज आहे हा कशा प्रकारे पुढं जाईल याच्यासाठी मित्रांनो ते शासनाकडे आरक्षण मागण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, इथं झालंय काय की आदिवासी समाजामधील काही जे वानढाळ पोरं आहेत ना, हे त्यांना ट्रोल करतात, अतिशय घाण घाण वाईट वाईट शिव्या देऊन त्यांना ट्रोल करतात. तर भारत सरकारला माझी एकच नम्र विनंती आहे की अशा पोरांमुळं पूर्ण भारतात दहशत आणि भेदभाव सुरू झालेला आहे. तर यांच्यावरती कडक कारवाई करून यांना झेलती शिक्षा झालीच पाहिजे, तेव्हा आपल्या भारतात एकता समता निर्माण होईल, अन्यथा होणार नाही. कारण की या वानढाळ पोरांमुळं पूर्ण समाजाला नाव पडतंय की आदिवासी पोरं असे शिव्या देतात, तसे आदिवासी समाज असा तसा, आणि ते पोरं मोजके असतात, त्यांच्यामुळं पूर्ण समाजाला ठप्पा पडतो. तर माझा हात जोडून नम्र विनंती आहे शासनाला की असे पोरांवरती तुम्ही गुन्हा दाखल कराच, तेव्हा हे रकानात येतील, अन्यथा रकानात येणार नाही. अरे ते बिचारे आरक्षण मागत आहेत आणि तुम्ही त्यांना मदत करण्याऐवजी, त्यांना पाठिंबा सपोर्ट करण्याऐवजी तुम्ही त्यांना ट्रोल करतात. अरे लाज वाटल्या पाहिजे मित्रांनो. आपल्या ST कॅटेगरीमधून जरी त्यांना आरक्षण गेलं तर जाऊ द्या ना, काय फरक पडतंय? आपलेच लोक आहेत, आपल्याच देशातले आहेत ते. का ते बाहेर देशात गेलं का आरक्षण? नाही ना, आपल्याच देशाचा विकास होईल ना. त्यांच्या राहणीमानात सुधारणा होत असेल तर होऊ द्या ना यार. हे आपल्या देशातलेच नागरिक आहेत, त्यांना आपण सपोर्ट केल्या पाहिजे. ते सपोर्ट करण्याऐवजी तुम्ही त्यांना घाण घाण शिव्या देतात. अरे हे सोपतंय का आपल्याला? अरे आपला हा भारत देश ही एक पवित्र भूमी आहे, याच्यामध्ये किती संतांनी जन्म घेतला, त्यांनी कधी भेदभाव केला नाही. मोठमोठल्या समाजसुधारकांनी कधी भेदभाव केला नाही. अरे आपण शिवाजीचे मावळे आहोत हे कसं काय आपण विसरलो? त्यांनी आपल्याला अशी शिकवण नाही दिली की स्वतःचं पोट भरा, दुसऱ्याचं नको. स्वामी विवेकानंद काय म्हणतात? स्वतः जगा, दुसऱ्याला जगवा. मग आपण काय करतो? अरे ते आपले भारतवासीयच आहेत, त्यांना आपण पाठिंबा द्या, आरक्षण मिळवण्यास त्यांना मदत करा. ते करण्याऐवजी तुम्ही ट्रोल करतात, घाण घाण शिव्या देतात. अरे हे आपल्याला शोभत नाही. आपण शिवाजीचे मावळे आहोत. शिवाजी महाराजांनी सुद्धा अशी आपल्याला शिकवण दिली नाही, त्यांनी कधी भेदभाव केला नाही. भारताचा संविधान काय म्हणतो? आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौमत्व, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. मग आपण आपल्या बांधवांना का असं घाण घाण बोलतो, का शिव्या देतो, एकत्र का येत नाही? इथं आपण चुकतो, आपण स्वतः दहशत निर्माण करतो. आपण एक समान होण्याऐवजी आपण वेगवेगळं होण्याचा प्रयत्न करतो. इथं आपण चुकतोय मित्रांनो, हे थांबवल्या पाहिजे. जेव्हा आपण हे सगळं थांबवू तेव्हाच आपला भारत देश सुधरेल, अन्यथा सुधारणार नाही, हे लक्षात ठेवा.
हे कलियुगाचं वार लागलं, लाचारीनं जीवन जगलं. आता तरी तू सावध हो रे येडा, माईला वचन बेड्या दे.
माणसा, आता तरी माणसा तू ये. माणसा, आता तरी माणसा तू ये. माणसा, आता तरी माणसा तू ये.